श्री गुरुदेव बाल सुसंस्कार शिबिराचा समारोप. अमडापूर येथील स्वर्गीय इंदिराबाई देशमुख स्मृती विद्यालयाच्या मैदानावर श्री गुरुदेव बाल सुसंस्कार शिबिराचा समारोपीय कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. या समारोपीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आर जी देशमुख कनिष्ठ महाविद्यालय वाठोळ्याचे प्राचार्य माननीय अजय देशपांडे होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज लिखित ग्रामगीता या ग्रंथातील विचारांचा प्रसार करण्याच्या उद्देशाने श्री गुरुदेव बाल सुसंस्कार केंद्र अमडापूर व स्वर्गीय इंदिराबाई देशमुख विद्यालय यांच्या सु संयुक्त विद्यमाने श्री गुरुदेव बाल संस्कार शिबिराचे आयोजन केले होते. हे शिबिर दिनांक एक जून ते आठ जून या कालावधीत घेण्यात आले. शिबिराचे आयोजन श्री अशोक खापरे यांनी तर नियोजन रमाबाई बोबडे व त्यांच्या महिला मंडळाने केले होते. शिबिरामध्ये सामुदायिक ध्यान, सामुदायिक प्रार्थना, लाठी काठी, लेझिम, कराटे, प्राणायाम, योगा, व्यायाम, आसने, बौद्धिक अशा प्रकारचे अनेक धडे प्रशिक्षणार्थींना आठ दिवसात देण्यात आले. प्रशिक्षक म्हणून श्री पाचघरे गुरुजी लोणी, श्री गावंडे गुरुजी वरुड, श्री पांडे सर वरुड, श्री तडस गुरुजी वरुड, श्री अशोक खापरे वरुड, कुमारी हर्षदा सोनार, कुमारी रसिका बेले या या प्रशिक्षकांनी प्रशिक्षण दिले. समारोपीय कार्यक्रमात सामुदायिक प्रार्थनेने सुरुवात होऊन त्यानंतर सर्व प्रशिक्षकांनी प्रात्यक्षिक सादर केले. समारोपीला उपस्थित पाहुणे म्हणून लाभलेले श्री साबळे गुरुजी, श्री अजय राऊत शिंगोरे, दाभाडे गुरुजी वाडेगाव, नरेंद्र गंद्रे व सर्व प्रशिक्षणार्थीचे पालक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन कुमारी हर्षदा सोनारे तर आभार कुमारी रसिका बेले हिने केले. सर्व शिबिराचे आठ दिवसाचे व्यवस्थापन हरी साबळे, ओम सोनारे, यश युनाते, कृतिका बेले या सर्व चमूंनी केले. सहभागी प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. स्वयं राष्ट्रवंदनेने कार्यक्रमाची सांगता झाली.